आहे आजच्या शांत आणि सकारात्मक सत्रात. आजचं ज्ञान, आजचा विचार अत्यंत सुंदर आहे. श्लोक 22. वासांसी जीर्णानि यथा विहाय नवानि गृह्णाति नरोपराणि तथा शरीराणि विहाय जीर्णा न्यान्यानि संयाति नवानि देही. अर्थात श्रीकृष्ण सांगतात, श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतात, जसं आपण जुने कपडे काढून नवीन कपडे घालतो, तसंच आत्मा जुने शरीर सोडतो आणि नवं शरीर धारण करतो. या पहिल्या श्लोकाचा अर्थ, आपण जसं कपडे बदलतो तसं शरीर हा आत्मा बदलतो, नवीन शरीरामध्ये आत्मा प्रवेश करतो. किती सहज आणि नैसर्गिक तुलना आहे. आपण शरीराशी इतकं बांधले जातो की मी मरतो, मी संपतो, माझं सगळं संपलं असं आपण मानायला लागतो. पण भगवान श्रीकृष्ण सांगतात, तुम्ही शरीर नाही, तुम्ही आत्मा आहात, तुम्ही प्रवासी आहात. तुमचा प्रवास कधीही संपत नाही, कधीही थांबत नाही. हा श्लोक आपल्यातील भीती घालवतो, दुःख हलकं करतो, मन शांत करतो. या श्लोकाचा मतितार्थ कळाल्यास चॅटमध्ये जरूर लिहा, मी प्रवासी आत्मा आहे. आपण जोडले गेलेले असाल तर जय श्री कृष्ण लिहा आणि आपल्या आत्म्याचा प्रवास निरंतर चालू आहे, मी प्रवासी आत्मा आहे असे कमेंट बॉक्समध्ये लिहा.
आपण श्लोक नंबर 23 पाहूयात. नैनं छिन्दन्ति शस्त्राणि, नैनं छिन्दन्ति शस्त्राणि, नैनं दहति पावकाः, न चैनं क्लेदयन्त्यापो न शोषयति मारुतः. अर्थात या पुढच्या श्लोकात श्रीकृष्ण आपल्याला एक मोठी ताकद देतात. ते म्हणतात, जो आत्मा तू आहेस त्याला कोणतंही शस्त्र कापू शकत नाही, त्याला कोणतीही आग जाळू शकत नाही, पाणी त्याला भिजवू शकत नाही, ओलं करू शकत नाही, वाराही वाळवू शकत नाही. म्हणजेच तुमच्या खऱ्या शक्तीचं मूळ हे तुमच्या आतमध्ये आहे. बाहेरचं काहीही तुम्हाला तोडू शकत नाही. बाह्य परिस्थिती तुम्हाला हलवू शकते पण हरवू शकत नाही. म्हणजेच आज आपण एक शब्द लक्षात ठेवायचा आहे की मी अजेय आहे. चॅटमध्ये लिहा, माझा आत्मा अजेय आहे.